सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. मी Dhanvantari distributor Nilesh Galwade from Malkapur येथून सर्व शेतकरी मित्रांचं धन्वंतरी कंपनीच्या मिशन ऑर्गॅनिक इंडियामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे धन्वंतरी कंपनीचा आपला Rps76 सर्व घटक याच्यामध्ये असल्यामुळे आपल्या हरभरा प्लॉटसाठी इथं शेतकऱ्यांनी वापरलेला आहे आणि जे काही त्यांना अफलातून रिझल्ट आलेले आहेत. कोरडवाहू हरभरा क्षेत्र आहे, बाजूलाच बागायती क्षेत्रसुद्धा आहे. आपण आज प्रत्यक्ष चमत्कार बघण्यासाठी इथं भालेगाव रण या परिसरामध्ये आलेलो आहोत. भाऊ नमस्कार, आपला पूर्ण नाव आणि पत्ता सांगा, समोरून घ्या थोडा.
नमस्कार. माझं नाव आहे सागर चंद्रकांत घोले, राहणार भालेगाव, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
बरं, आता हे आपलं हरभरा क्षेत्र किती आहे भाऊ?
हे आहे समजा 1.25 एकर येणं.
बरं, आपल्याला Rps76 आपण ह्या प्लॉटसाठी कसा वापर केलेला आहे?
हे आपण एका पंपाला 50 ml मारला आहे.
हा एक फवारा मारलेला आहे, आतापर्यंत एकच फवारा झालेला आहे,
एकच फवारा व्हायला, पूर्ण एकच फवारा झाला. आता दुसरा फवारा मारू समजा आता.
आज मारणार आहे समजा.
हां,
बरं, आणि कोरडवाहू क्षेत्र आहे.
हो,
बरं, आता ह्या कोरडवाहू क्षेत्रामध्ये एक फवारा झाल्यानंतर आपल्याला ह्या प्लॉटमध्ये काय चमत्कार दिसत आहे ते सांगा बरं.
हिच्यामध्ये भरपूर रिझल्ट भेटले आपल्याला.
हां
म्हणजे काय डांगा गिंगा ते चांगले आहे, ब्रँचेस भरपूर आहेत,
हां, ब्रँचेस भरपूर आल्या. हां, ग्रोथ वगैरे वाढ त्याची.
वाढ बी एकदम पद्धतशीर आहे, काहीच वांधा नाही.
हां, क्वालिटी तिथं खाली दाखवा, ब्रँचेस दाखवा तिथं. आणि क्वालिटी वगैरे चांगली हिरवीगार आहे.
क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. हा, हिरवीगार
फुलं आता फुलाच्या स्टेजला आपला हरभरा आलेला आहे.
फुलावर
बरं, आता आपल्याच बाजूला ह्या धुऱ्याला धुरा आपला जो हा प्लॉट आहे बाजूला, हे बागायती क्षेत्र आहे, इथं वापर केलेला नाही. चला समोर चला. इथं पाण्याची व्यवस्था आपला कोरडवाहू आहे. तर याच्यामध्ये आणि याच्यामध्ये आपण प्रत्यक्ष आता रिझल्ट बघूया. पेरणी सारखीच आहे का दादा?
हा, पेरणी सारखी हे आपली जरा पेरणी पहिली एक दिवस अगोदर.
असं एक दोन दिवस अगोदर आहे. आता हा हरभरा बघा तुम्ही. आता या हरभऱ्याच्या क्षेत्रामध्ये आपल्याला क्वालिटी एक समोरून घ्या थोडं घ्या. पाण्याची व्यवस्था असल्यामुळेही ह्या प्लॉटमध्ये ग्रोथ नाही आहे. समोर घ्या, इथं पिवळेपणा आलेला आहे हरभऱ्याला, कुठं कुठं मर सुद्धा लागत आहे. हे बघा, इथं मर लागत आहे, पिवळी क्वालिटी आहे, ग्रोथ नाही आहे व्यवस्थित.
हो,
बघा पूर्ण प्लॉटमध्ये, म्हणजे पाण्याची व्यवस्था असून सुद्धा ह्या हरभऱ्याला आपल्या Rps76मुळे बाजूच्या क्षेत्रामध्ये, कोरडवाहू क्षेत्रामध्ये जे वापर केला गेलेला आहे तिथं चांगला रिझल्ट त्यांना दिसलेला आहे. आणि हा प्लॉट बागायती प्लॉट त्यांनी मागे टाकलेला आहे. तर हे चमत्कार आपल्याला खरंच पाहण्यासारखे आहे. भाऊ, आपण हे प्रोडक्ट वापरून पूर्ण समाधानी आहे?
पुरी समाधानी आहे, काहीच वांधा नाही.
बरं, मग आता जे आपल्या गावातील जे शेतकरी बंधू आहेत त्यांना काय सांगाल आपण याच्याबद्दल?
Rps76 मारा तुम्ही, एक नंबर रिझल्ट भेटतील तुम्हाला.
हां, बरोबर. चला ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.